आपण लोकोस आजीविका ॲपमध्ये माहिती कशा पद्धतीने भरावी आणि फास्ट कशी भरावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहायचं आहे. आपण ज्यावेळी लोकोस ॲप ओपन करतो त्यावेळी आपल्याला अशा प्रकारचा हा इंटरफेस दिसणार आहे. जर तुमच्या ॲपमध्ये हा जर इंटरफेस दिसत नसेल आणि सीआरपी आजीविका अशी जर टॅब येत नसेल तर तुम्हाला लोकोस ॲपचा एम पिन चेंज करून पाहावं लागेल. त्यानंतर परत लोकोस ॲप लॉग इन करून पाहायचं आहे. जर तुमच्या लोकोस ॲपमध्ये हा जर टॅब आला तर ठीक आहे, नाही तर सेटिंगमध्ये जाऊन क्लिअर कॅचे करायचं आहे. त्यानंतर परत लॉग इन करून पाहायचं आहे. जर ही टॅब आली तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला ॲप अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करावं लागेल आणि लोकोस ॲप लॉग इन करून रोल चेंज करून ही टॅब येते का पाहावं लागेल. या तीन स्टेप करून पाहिल्याच्या नंतर नक्कीच तुमच्या मोबाईलमध्ये लोकोस ॲप लॉग इन केल्याच्या नंतर रोल चेंज करताच सीआरपी आजीविका ही टॅब दिसणार आहे. ही टॅब दिसल्याच्या नंतर या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढची स्लाइड ओपन होणार आहे, ती अशा पद्धतीची ओपन होणार आहे. यामध्ये तुमची प्रोफाईल दिसणार आहे आणि total member, total members, pending for approval आणि अप्रूव्ह असे तुम्हाला हे टॅब दिसणार आहे आणि यामध्ये आपलं झालेलं काम पण दिसणार आहे. या ठिकाणी होम नावाचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ठिकाणी टास्कचा ऑप्शन आहे आणि मेंबर्सचा ऑप्शन आहे. आपल्याला मेंबर्सची माहिती भरण्यासाठी या ठिकाणी मेंबर्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तिसरी टॅब ओपन होणार आहे ही मेंबर्सची. या ठिकाणी पहा, हे जे प्लसचं बटन देण्यात आलेलं आहे या प्लसच्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणाहून आपल्याला मेंबर ऍड करता येणार आहे. मेंबर ऍड केल्याच्या नंतर आपल्याला त्या मेंबरची डिटेल माहिती भरता येणार आहे. मेंबरची माहिती कशा पद्धतीने भरायची, ॲप कशा पद्धतीने लॉग इन करायचं माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी I बटनवर क्लिक केल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. अशा पद्धतीनं मेंबर्सची प्रोफाईल भरल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, हे जे तीन टिंब दिसत आहेत या तीन टिंबावर क्लिक केल्यावर या ठिकाणाहून आपण त्या मेंबरची प्रोफाईल एडिट करू शकतो, त्यानंतर लाईव्हलीहूड ऍक्टिव्हिटीज भरू शकतो, त्यानंतर सेंड फॉर अप्रुव्हल करू शकतो आणि काही माहिती चुकली असेल तर आपण डिलीट सुद्धा ठिकाणाहून करू शकणार आहोत. तर आपण या ठिकाणाहून सुरुवातीला लाईव्हलीहूडची माहिती भरण्यास भरणार आहोत. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर ही टॅब ओपन होणार आहे. या टॅबमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या टॅबमध्ये संपूर्ण व्यवसायाचं डिटेल दिसणार आहे. तर व्यवसाय हे फॉर्म, नॉन फॉर्म आणि अदर्स असे तीन प्रकारचे व्यवसाय आहेत आणि या व्यवसायामध्ये उपप्रकार आहेत. फॉर्ममध्ये ॲनिमल हजबंडरी आहे, ॲक्वा फार्मिंग आहे, क्रॉप बेस ॲक्टिव्हिटी आहे आणि एन टी एफ पी आहे. त्यानंतर नॉन फॉर्ममध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे, ट्रेडिंग आहे आणि सर्व्हिस आहे. अदर्समध्ये वेजेस आहे आणि रेग्युलर सोर्स आहे. तर हे तीन प्रकारचे व्यवसाय आहेत आणि यामध्ये उपप्रकार आहेत. तर शेती, फॉर्म म्हणजे शेती. शेतीमध्ये जर त्या सदस्याकडं ॲनिमल हजबंडरी म्हणजे काही पशुपालनाचा व्यवसाय असेल किंवा ॲक्वा फार्मिंग म्हणजे पाण्यातील शेतीचा काही उपप्रकार असेल, जसं मत्स्यपालन आहे. त्यानंतर क्रॉप बेस ॲग्रिकल्चर सदस्याकडं जर शेती व्यवसाय असेल, त्यानंतर एन टी एफ पी म्हणजे त्या सदस्याकडे जर जंगली रानमेवा गोळा करायचा व्यवसाय असेल तर हा फॉर्ममध्ये येतो. त्यानंतर नॉन फॉर्ममध्ये मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पन्न उत्पादनं तयार करणे, ट्रेडिंग म्हणजे उत्पादनं विकणे आणि सर्व्हिस म्हणजे सेवा हा व्यवसाय येतो. त्यानंतर अदर्समध्ये वेजेस म्हणजे जे मजुरीचे काम आहे ते येतं आणि रेग्युलर रिसोर्स म्हणजे यामध्ये मानधन, पगार, शासकीय अनुदानाच्या योजना इत्यादीची माहिती येते. यापैकी त्या सदस्याचा जो व्यवसाय असेल तो व्यवसाय आपल्याला या चेकबॉक्समध्ये क्लिक करायचा आहे. एखाद्या सदस्याचे एक किंवा दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यवसाय असतील तर अशा पद्धतीनं या चेकबॉक्सवर टिक करायचं आहे आणि त्या सदस्याचे व्यवसाय आपल्याला या ठिकाणी सबमिट बटनवर क्लिक करून सबमिट करायचे आहे. हे सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला ऍपमध्ये ही दुसरी टॅब ओपन होणार आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर पहा, तो जो आपण व्यवसाय निवडलेला आहे, ज्या व्यवसायाची आपण माहिती भरणार आहोत त्या प्रत्येक व्यवसायामध्ये सेक्टर आणि कॅटेगरी देण्यात आलेली आहे. हे लक्षपूर्वक पहा. तर सेक्टर म्हणजे काय, तर क्षेत्र. त्या सदस्याचा जो व्यवसाय आहे, मग तो फॉर्म असेल, नॉन फॉर्म असेल किंवा अदर असेल, त्या व्यवसायाचे क्षेत्र कोणते आहे.
त्यानंतर त्या व्यवसायाची कॅटेगरी काय आहे याची माहिती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या व्यवसायातून मिळणारे उत्पन्न आणि त्यानंतर आपल्याला त्या व्यवसायामधून होणार त्या व्यवसायाचा होणारा खर्च याची माहिती भरायची आहे आणि सेव्ह बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपण एखादं सेक्टर जर सिलेक्ट केलं तर त्या सेक्टरमध्ये त्या सदस्याचा नेमका कोणता व्यवसाय आहे हे निवडायचं आहे. या सदस्याचा जर केमिकल क्षेत्रामध्ये जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाची कॅटेगरी काय आहे ही आपल्याला सिलेक्ट करून निवडायची आहे आणि त्याची माहिती आपल्याला भरायची आहे. या ठिकाणी त्याचं जे उत्पन्न आहे ते क्वार्टरली आहे का मंथली आहे हे पण आपल्याला भरायचं आहे. शक्यतो उत्पन्न क्वार्टरली भरा, कारण आपण क्वार्टरली रिपोर्ट जनरेट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला उत्पन्न आणि खर्च या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या सदस्याची माहिती ही भरली जाणार आहे. आता जे व्यवसायाचे क्षेत्र आहेत हे व्यवसायाचे क्षेत्र, प्रकार, उपप्रकार जर आपल्या लक्षामध्ये आले तर आपल्याला लोकोस ॲपमध्ये, लोकोस आजीविका ॲपमध्ये माहिती भरण्यासाठी काहीही वेळ लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला व्यवसायाचे प्रकार आणि त्याची कॅटेगरी लक्षात आली पाहिजे. फॉर्म फॉर्ममध्ये म्हणजे शेती आधारित व्यवसायामध्ये ॲनिमल हजबंडरी यामध्ये गाय, म्हैस, डुक्कर, पोल्ट्री, शेळीपालन हा व्यवसाय येतो. त्यानंतर पाण्यातील शेती म्हणजे या ठिकाणी मत्स्यपालन येतं. त्यानंतर क्रॉप बेस्ड ॲग्रिकल्चर म्हणजे पिकावर आधारित शेती, म्हणजे त्या सदस्याकडे जर शेती असेल तर शेतीमध्ये मग कोणत्या सीझनमध्ये काय उत्पन्न घेतलं याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर नॉन फॉर्म हा जो ऑप्शन आहे या ठिकाणी पहा, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काही तो सदस्य जर उत्पादन करत असेल तर याची माहिती येणार आहे. त्यानंतर ट्रेडिंग म्हणजे काही विक्री करत असेल, काही विक्रीचा व्यवसाय असेल तर तो यामध्ये येणार आहे. आणि तिसरा ऑप्शन आहे सर्व्हिस सेवा, या क्षेत्रामध्ये जर सेवादाता असेल तो सदस्य तर त्याची माहिती या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर जो तिसरा प्रकार आहे ऑदरचा, तो वेजेस आहे म्हणजे मानधन आणि पगारचा ऑप्शन आहे. त्यानंतर रेग्युलर रिसोर्स म्हणजे नियमित जे उत्पन्नाचे स्रोत आहेत याची माहिती आपल्याला भरायची आहे. आता हे सेक्टर आणि कॅटेगरी म्हणजे काय, किती कॅटेगरी आहेत, कोणकोणत्या कॅटेगरी आहेत, कोणत्या कॅटेगरीमध्ये आणि कोणत्या क्षेत्रामध्ये कोणता व्यवसाय येतो याची माहिती आपल्याला शिकावी लागणार आहे. कारण हे जोपर्यंत आपण समजून घेणार नाही त्याशिवाय आपल्याला आजीविका ॲपमध्ये माहिती भरताना अडचणी येणार आहेत.
यामध्ये पहिला जो प्रकार आहे हा फॉर्म आहे. फॉर्म म्हणजे काय, तर पिकावर आधारित शेती. तर या ठिकाणी आता आपण पिकावर आधारित शेती जी आहे ही क्वार्टरली भरणार आहोत आणि पिकं आपण कोणकोणत्या ऋतूमध्ये घेतो, कशा पद्धतीने घेतो याची माहिती पण समजून घ्यावी लागणार आहे. आता पिकं हे खरीप, रब्बी आणि झैद या तीन सीझन मध्ये आपण घेत असतो. त्यानंतर एक लक्षात ठेवायचं आहे की हे सीझन संपल्याच्या नंतर आपल्याला या सीझनचं उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळं आपण जर माहिती भरत असो तर त्या सीझनचं उत्पन्न आलेलं असेल तरच आपल्याला टाकायचं आहे. खरीप प्रकारामध्ये हा खरीप प्रकार हा खरीप जे सीझन आहे तर जुलै ते ऑक्टोबर पर्यंतच्या कालावधीमध्ये घेण्यात येतं आणि रब्बीचे सीझन आहे ते ऑक्टोबर ते मार्चच्या दरम्यान हा रब्बीचा हंगाम म्हणून ओळखला जातो. आणि झैद प्रकाराचे जे पिकं आहेत हे फळ, फूल, वेल, भाजीपाला या संवर्गामध्ये येतात. साधारणतः मार्च ते जून किंवा संपूर्ण वर्षामध्ये सुद्धा या पिकांची लागवड केल्या जाते. त्यामुळं पिकावर आधारित शेती जर एखाद्या सदस्याचा व्यवसाय असेल तर चालू हंगाम कोणता आहे, खरीप आहे का रब्बी आहे आणि त्याचं उत्पन्न आलेलं आहे का याची माहिती, याची वस्तुस्थिती पाहूनच आपल्याला हा व्यवसाय निवडायचा आहे. त्यानंतर क्रॉप बेस मध्ये दुसरा एक प्रकार आहे N T F P. N T F P म्हणजे काय, तर लाकूड नसलेली वन उत्पादनं. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ, वस्तू, साहित्य येतात जे की वन्य, जे की जंगला जंगलामधून संकलित केल्या जातात आणि त्यावर आधारित काही व्यवसाय आहेत. तर यामध्ये पहा एन टी एफ पी मध्ये कोणकोणते व्यवसाय येतात याची माहिती आपण या चार्टमध्ये दिलेली आहे. तर या चार्टचा या चार्टचा आपण स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता किंवा या या किंवा या ठिकाणी आपण डिटेल पाहू शकता, वाचू शकता. त्यामध्ये मोहाचे फूल, मोहाचे बी आणि फूल असेल, हर्बल वनस्पती असेल, जायफळ असेल, बांबू खाण्यायोग्य कोंब असतील किंवा जंगली मिरपूड असेल किंवा बेलफळ असेल, कडुनिंबाचं तेल असेल, चिंच असेल, वेलची असेल, जंगली आले आहे, दालचिनी आहे, त्यानंतर आवळा संकलन आहे, जंगली रेशीम आहे, हे जे इत्यादी प्रकारचे व्यवसाय आहेत हे सर्व व्यवसाय एन टी एफ पी मध्ये येतात. त्यामुळं ज्या मेंबरचे हे व्यवसाय आहेत त्यांचा हा व्यवसाय प्रकार आपल्याला सिलेक्ट करावा लागणार आहे. त्यानंतर पहा दुसरा ऑप्शन आहे नॉन फॉर्म. नॉन फॉर्म मध्ये आताच आपण पाहिलं की प्रत्येक व्यवसायाचे सेक्टर आणि कॅटेगरी ह्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. या बाजूला आपण पूर्ण सेक्टर दिलेला आहे. सेक्टरमध्ये कोणत्या सेक्टरमध्ये कोणतं उत्पन्न येतं तर याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या आणि या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता. तर कृषी आणि वनामध्ये कोणतं उत्पन्न येतं, त्यानंतर कृषी आणि फलोत्पाद फलोत्पादनामध्ये कोणतं उत्पन्न येतं तर याची डिटेल माहिती आपल्याला घ्यायची आहे, या ठिकाणी वाचायची आहे आणि नोंद करून आपल्याला उत्पन्न आणि खर्च ठेवायचा आहे, जेणेकरून ॲपमध्ये माहिती भरताना आपल्याला इतरत्र शोधायची गरज पडणार नाही, एकाच ठिकाणी सर्व माहिती मिळणार आहे. आता या ठिकाणी सेक्टर रासायनिक आहे तर मग रासायनिक मध्ये कॅन्डल बनवणे असेल किंवा प्लास्टिकची उत्पादनं असतील, साबण डिटर्जंट बनवणं असेल, त्यानंतर बांधकाम उत्पादनं जे आहेत त्यामध्ये विटा असतील, फरशा असतील, सिमेंटचं प्रोडक्ट प्रोडक्ट सिमेंटचं प्रोडक्शन असेल किंवा सिमेंट पासून काही वस्तू तयार करणाऱ्या व्यवसाय असेल, सौंदर्य आणि प्रसाधनं कॉस्मेटिक परफ्यूम मध्ये अगरबत्ती आहे, बिंदी आहे किंवा भंगार विक्रेता आहे. त्यानंतर अभियांत्रिकीमध्ये पाणी शुद्ध करणारी किंवा मग इतर काही वनस्पती तो उत्पादन असेल. त्यानंतर अभियांत्रिकी उत्पादनामध्ये ॲल्युमिनियमची कामं असतील, लोहार काम असेल, अन्न प्रक्रियामध्ये बेकरी, चिप्स, पापड, त्यानंतर अन्न उत्पादनामध्ये लोणचे आहे, तांदूळ आहे. या ठिकाणी पहा ॲपमध्ये सेक्टर हे इंग्रजी भाषेत देण्यात आलेले आहेत, त्यामुळं तुमची तुमच्या सोयीचं जाण्यासाठी मी त्या सेक्टरला मराठीमध्ये काय म्हणतात त्याची पण माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि कोणत्या सेक्टरमध्ये कोणते उत्पादन येतात याची पण माहिती दिलेली आहे. त्यामुळं सदस्याचा नेमका कोणता व्यवसाय आहे आणि कोणता व्यवसाय कोणत्या सेक्टरमध्ये येतो याची माहिती आपल्याला घ्यायची आहे आणि उत्पन्न आणि खर्च वहीमध्ये लिहायचा आहे. प्रत्येक सदस्याचा आपल्याला एक फॉर्म तयार करून डिटेल माहिती ठेवायची आहे. त्यानंतर नॉन फॉर्म मध्ये हे जे ट्रेडिंग नावाचं सेक्टर आहे तर या सेक्टरमध्ये कोणकोणते व्यवसाय येतात, कोणकोणत्या कॅटेगरी आहेत याची पण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता, वाचू शकता आणि स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. यापैकी त्या सदस्याचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय सिलेक्ट करून आपल्याला टाकता येणार आहे. मग त्या सदस्याचा कोणता व्यवसाय आहे तो सेक्टर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची माहिती भरायची आहे. नॉन फॉर्म मध्ये सर्व्हिस नावाचा एक उपप्रकार आहे. या सर्व्हिसमध्ये पण कोणकोणते सेक्टर आहेत आणि कोणकोणत्या कॅटेगरी आहेत याची माहिती तुम्ही लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि या ठिकाणी आपल्याला त्या सदस्याचं व्यवसायाचं उत्पन्न आणि खर्च लिहून ठेवायचा आहे आणि ती माहिती आपल्याला भरायची आहे. आपल्या बऱ्याच सदस्यांचं घड्याळ दुरुस्ती असेल, यंत्रसेवा असेल, काही वाहन असेल, टॅक्सी असेल, हॉटेल असेल, पिठाची गिरणी असेल, चप्पल बूट दुरुस्तीचं दुकान असेल, general store, general store, tailoring, canteen हे या सेक्टरमध्ये येणारे सेवा व्यवसायामधील उत्पन्न आहे. तर आपल्याला हे पण हे स्क्रीनशॉट ठेवायचं आहे, याची माहिती वाचून घ्यायची आहे आणि पाहायची आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती भरताना सोयीचं होणार आहे. त्यानंतर ऑदर एक नावाचा सेक्टर आहे. या ऑदरमध्ये, या ऑदर उपप्रकारामध्ये सेक्टर आणि कॅटेगरी देण्यात आलेली आहे. तर सेक्टरमध्ये एक वेजेस नावाचं सेक्टर आहे. तर या सेक्टरमध्ये रोजगार हमीची कामे आहे, शेतमजूर आहे, सालगडी आहे, महिन्याने राहणारे कामगार आहेत आणि इतर मजूर राहणार आहेत. तर हे वेजेस या कॅटेगरीमध्ये येतं. आणि रेग्युलर सोर्समध्ये जे पगारदार आहेत किंवा फीस घेणारे आहेत, ट्युशन वगैरे चालवतात, मानधन घेणारे आहेत, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सी आर पी असतील, आशा वर्कर असतील, अंगणवाडी ताई असतील. त्यानंतर यामध्ये पेन्शन आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. त्यानंतर शासकीय योजनांचं जे अनुदान आहे, निराधार, निराश्रित, अपंग यांना मिळणारं मानधन आहे, ते या अदर उपप्रकारातील रेग्युलर सोर्सेस या कॅटेगरीमध्ये येतं आणि हे आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. तर हे सर्व प्रकारचे, हे तीन प्रकारचे वेगवेगळे जे सेक्टर आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फॉर्म, नॉन फॉर्म आणि अदर्स. तर यामध्ये कोणत्या व्यवसाय प्रकारामध्ये, तर या फॉर्म, नॉन फॉर्म आणि अदर्स या व्यवसायामध्ये कोणता उपप्रकार आहे आणि कोणत्या उपप्रकारामध्ये, कोणत्या सेक्टरमध्ये कोणता व्यवसाय येतो याची माहिती जर आपण शिकलात आणि याची माहिती जर काढायचं आपल्या लक्षात आलं तर लखपती दीदी आजीविका ॲपमध्ये माहिती भरण्यासाठी आपल्याला काहीच वेळ लागणार नाही आणि आपली ॲक्युरेट माहिती सादर होणार आहे. माहिती कशा पद्धतीने भरायची याचं फुल ट्युटोरियल मी I बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पण पाहू शकता. यापूर्वी आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला समजलेली असेल.
तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करायचं आहे, एक लाईक करायचं आहे आणि एक छानशी कमेंट करायची आहे. यामुळे आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आपल्याकडून प्रेरणा मिळते. या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया अशीच एक नवीन माहिती घेऊन. Thank you.